DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या महिला आघाडी हवेली तालुका अध्यक्षपदी सौ मनीषा विठ्ठल कासार यांची नियुक्ती जाहीर. शिवशाही व्यापारी संघ पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवले यांच्या सोबतीला प्रदेश सचिव सूरज अण्णा कांबळे व मुख्य कार्यालय सचिव कल्पना मोरे तसेच उपनेत्या उषाताई कांबळे यांच्या सूचनेनुसार सौ मनीषा विठ्ठल कासार यांची शिवशाही व्यापारी संघ महिला आघाडी हवेली तालुका अध्यक्षपदी नियुक्ती संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले यांनी मुंबई मध्यवर्ती कार्यालयातून जाहीर केली. नवनियुक्ती हवेली तालुका महिला आघाडी अध्यक्ष सौ मनीषा कासार यांनी सर्वसामान्य जनता, व्यापारी वर्ग, महिला भगिनी, तृतीयपंथी भगिनी, दिव्यांग बांधव यांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहण्याच्या सूचना दाखले यांनी देऊन पुढील राजकीय सामाजिक कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शिवशाही व्यापारी संघ पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे तसेच युवक आघाडीचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.